सर्वांना नमस्कार, फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, श्री भागवत काळे, डहाळेगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना यांना अगदी कमी पाण्याच्या क्षेत्रामध्ये शेतात आपण 3 मशीनद्वारे पॉईंट दिला आणि त्यांनी बोरवेल घेतला. मित्रांनो, ह्या 3 मशीन आहेत आपल्याकडे. मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो की ही मशीन ज्या दिशेनं पाणी आलेलं आहे, जिथे पाणी आहे तिथं फिरते. दुसरी मशीन ज्या दिशेनं पाणी आलेलं आहे त्या दिशेनं फिरते. ह्या दोन्ही मशीनवर मात्र आपण परफेक्ट पॉईंट काढू शकत नाही, कारण या दोन्हीवर आपल्याला खोलीचा अंदाज येऊ शकत नाही आणि प्रमाणही कळत नाही. आणि ही जी मशीन आहे ही स्कॅनिंग मशीन आहे, ही समजायला किचकट आहे, थोडी महागडीही आहे आणि समजायलाही थोडी प्रॉब्लेमॅटिक आहे. मित्रांनो, या तिन्ही मशीनवर आपण पॉईंट बघितल्यानंतर काळे बोकड आपल्या लक्षात आलं की इथं पाणी किती खोलीवर आणि कुठं मिळू शकतं. आणि ज्यावेळेस त्यांनी बोरवेल घेतला दुसऱ्या दिवशी, त्यावेळेस बघा रात्रीच्या वेळेस त्यांनी बोरवेल घेतला, हे त्यांना इथं पाणी मिळालं. अतिशय कमी पाण्याचं क्षेत्र आहे मित्रांनो. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की आपण प्रयत्न खूप प्रामाणिकपणे करतो, शेवटी आपण निसर्गाला चॅलेंज देऊ शकत नाही. आपण जे करतो हे प्रयत्न आहे, यशाचं प्रमाणही चांगलं आहे. मात्र ज्यांना 100% गॅरंटी हवी आहे त्यांनी कॉल करू नये, ही मी नेहमी सांगतो. पुन्हा मित्रांनो नवीन व्हिडिओत लवकरच भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.